आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे. भाऊ तुम आगे बढ़ो, भाऊ तुम आगे बढ़ो.
संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी गावात हरिणाम सप्ताहामध्ये संग्राम बापू भंडारे महाराज यांच्या कीर्तनात उपस्थित असलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी महाराजांच्या अंगावर धावून जात शिवीगाळ करून कीर्तन बंद करत गोंधळ निर्माण केला आणि जाणीवपूर्वक सप्ताहाच्या कार्यक्रमाला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला. आज 3 दिवस उलटूनही सदर आरोपींना अटक केली गेली नाही. जर त्या आरोपींना अटक झाली नाही तर महायुतीच्या आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं उग्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, असा इशारा महायुतीच्या वतीनं कार्यकर्त्यांनी दिलाय.
समाजकंटकांनी त्यांच्यावर हल्ला केला, त्या विषयावर मी आज बोलते, कारण की हा हल्ला नसून आज आपला महाराष्ट्र हा सह्याद्री पर्वताच्या रांगेमध्ये वसलेला 33 कोटी देवांचं वास्तव्य हा महाराष्ट्रामध्ये साधू संतांची भूमी आहे. आपण वारकरी संप्रदायाला आपण एवढे मानणारे लोक आहोत आणि तरी देखील आपल्या वारकरी संप्रदायावर असा आघात होत आहे. आणि हा आघात होण्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की तुम्ही एवढे हलके कान का ठेवले? कुणाचं ऐकून कसे काय तुम्ही बोलू शकता? तुम्ही काय स्वतःची तुम्हाला बुद्धी नाहीये का? मी एवढं सांगते. त्याच्यानंतर मला असं वाटतं आता घुलेवाडीच्या एका महिलेने त्याच्यावर एक बाईट दिली की याच्यामध्ये संग्राम बापूंनी राजकारण केलं. अगं बाई, राजकारण नाही केलं, त्याच्यामध्ये राजकारणाचा एकही शब्द त्या कीर्तनामध्ये आलेला नाहीये. नसेल तर तू परत जाऊन एकदा व्हिडिओ पाहून घे. तू जर कुणाच्या धमकीला बळी पडून ती बाईट दिलेली असेल तर परत एकदा तो व्हिडिओ बघून बघून घे. आणि तू हिंदू धर्मासाठी आम्ही सगळेजण इथे एकत्रित जमलेलो आहोत आणि वारकरी संप्रदायाला तुम्ही डिवचलेला आहे, हे कदापिही आम्ही सहन करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या छत्रपती शिवरायांनी हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं म्हणून आज आपल्या सगळ्यांची नावं हे हिंदू धर्माच्या रीतीला अनुसरून आहेत. परवा आदरणीय संग्राम बापू भंडारे यांचं घोलेवाडीमध्ये जे कीर्तन झालं त्या कीर्तनाला मी स्वतः हजर होतो, मी साक्षीदार आहे. महाराजांनी या हिंदवी स्वराज्याविषयी, हिंदू धर्माविषयी कीर्तनामध्ये सांगताना या अब्जुल्याला महाराजांनी 1.5 मिनिटात ठोकला एवढं एकच विधान केलं होतं.
हे विधान ह्यांना झोंबलं. बाकी ह्या संपूर्ण कीर्तनात आक्षेपार्ह असं काहीही नव्हतं. हिंदू धर्माविषयी कीर्तनकारांनी समाज प्रबोधन करायचं नाही तर मग कोणाचं करायचं? अफजुल्याचं, औरंग्याचं करायचं? पण ह्या लोकांना अफजुल्या औरंग्या एवढा प्रिय का? याच्याविषयी विधान केलेलं यांना का झोंबतं? आणि ह्यांना जर एवढा अभिमान असेल त्या औरंग्याचा, अफजुल्याचा, त्यांनी यांच्या घरामध्ये त्या अफजुल्याचा, औरंग्याचा फोटो लावावा, गोल टोपी घालून त्याच्यासमोर गुडघे टेकून बसावं. मी यांचा जाहीर निषेध करतो, ज्यांनी संग्राम बापू भंडारेंवर केवळ फक्त अफजुल्याला महाराजांनी 1.5 मिनिटात ठोकला या विधानासाठी भ्याड हल्ला केला. केवळ घुलेवाडीचे आमचे सगळे मावळे तिथे हजर होते म्हणून संग्राम बापू वाचले. अशा प्रकारे इथून पुढे जो भ्याड हल्ला होईल तो अशाच प्रकारे आम्ही परतवून लावू. परंतु हा भ्याड हल्ला होतोच कसा, त्या सगळ्या हिंदूंनी इथून पुढे जागरूक राहण्याची गरज आहे. आणि ज्यांनी भ्याड हल्ला केला त्यांना त्वरित अटक का झाली नाही हा जाब विचारण्यासाठी आम्ही इथे सर्वजण आलेलो आहोत.
संध्याकाळी संग्राम बापू भंडारी यांच्या कीर्तनामध्ये जो चुकीचं वर्तन करीत करीत त्यांनी हल्ला केला, ते मुळातच चुकीचं आहे. झालंय कसं त्यांचं माहिती आहे का, ते पडले 9 महिन्यापूर्वी त्यांचा पराभव झाला आणि तेव्हापासून त्यांना काही झोप येईना. त्यांची चालू आहे सध्या आदळ आपट. कीर्तनात भांडण काढ, कीर्तनाचं भांडण आहे का? अरे आतापर्यंत तुमच्या तर 100 नावं घेतले असतील कीर्तनकारांनी. आम्ही कधी बोललो का? कधी कीर्तनकाराला म्हणलो का आम्ही का तुम्ही त्यांचं नाव काय घेता? मग ते जोऱ्याचं मिक्सिंग इथं काय केलं तुम्ही? तो विषय जोऱ्यात होता, नामदार साहेबांचा आणि अमोल भाऊंचं नाव जोऱ्यात घेतलं होतं. मग तुम्हाला इथं वचका कसं काय आला त्याचा? मग तुमचे नाव घेतल्यावर चालत का? मग कीर्तनकार बरोबर नाही, आणि आमचे नाव घेतल्यावर लय त्रास होतो. हे मुळात चुकीचं आहे. हे पडल्यामुळे यांची आदळ आपट चालू, दुसरं काही नाही. यांनी चुकीच्या किल्पा करायच्या, ते इकडे तिकडे मिक्सिंग करायच्या, हे बरोबर नाही. आता थांबलं तर ठीक, नाही तर आम्ही त्याला खंबीर आहे. हे तुम्ही हे नाटक करू नका, आता थोडं शांत बसा. आम्ही 40 वर्षात पुढे कलई केली का? तुम्ही आता कलई करू नये, ही आमची साधी मागणी आहे. तुम्ही थोडा आराम करा, तुम्हाला आता आरामाची गरज आहे, तेवढा आराम करा, म्हणजे सगळं पद्धतशीर चालत. तरुणांचंही म्हणणं तेच आहे, वयोवृद्धांचंही म्हणणं तेच आहे आणि संतांचंही म्हणणं तेच आहे. तर थोडं शांत चाला आता.
घुलेवाडी येथील कीर्तनामध्ये हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे यांच्यावरती जो कीर्तनामध्ये जो भ्याड हल्ला झाला, त्या हल्ला झाल्यानंतर त्यांची गाडीची तोडफोड करण्यात आली. यानंतर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये वारकरी संप्रदाय असन, हिंदू जनता असन, त्यांच्या खूप असे पडसाद त्या ठिकाणी त्यांच्यामधून उमटले. त्यानंतर संगमनेर येथे परवा दिवशी एक संगमनेर बस स्टँड परिसरामध्ये संगमनेर तालुका बजरंग दल, सकल हिंदू समाज या सर्वांच्या वतीनं रास्ता रोको आणि मोर्चा त्या ठिकाणी काढण्यात आलेला होता. त्या मोर्चाचं आयोजन आदरणीय आमदार अमोलभाऊ खताळ पाटील व राज्याचे वारकरी आघाडीचे प्रमुख आदरणीय आचार्य भोसलेजी यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी मोर्चा काढला होता आणि गेले 4 ते 5 दिवस या गोष्टीला झालेले आहेत, तरीही आरोपींना अजून अटक झालेली नाही आणि लवकर त्वरित त्या आरोपींना अटक व्हावी म्हणून आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज प्रांत साहेब आणि आपले DYSP साहेब यांना सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की ती आरोपींना लवकरात लवकर अटक व्हावी, त्यासाठी आज आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
आरोपी कोण आहेत हे पोलिसांना माहिती असूनही त्यांना अटक केली गेली नाही. आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशा मागणीचं निवेदन महायुतीच्या वतीनं प्रांताधिकारी अरुण उंडे यांना दिलं गेलंय. यावेळी महायुती आणि हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.